मला आठवतं या फिल्मच्या वेळेला तुम्ही त्या पावसामध्ये आणि ह्याच्यामुळे अडकला होता, तुमचं शेड्यूल बरंच पुढे गेलं होतं.
हो.
सो त्याच्यानंतर तुम्ही स्वतःला बकअप कसं केलं?
हा म्हणजे nama कलाकारांकडनं खूप शिकली असेलच, परंतु मी दिग्दर्शक म्हणून पहिल्या सिनेमात खूप शिकलोय रे.
म्हणजे हे बघ, हे बोलताना खूप शिकलोय रे.
म्हणजे मी <clears throat> फ्लोअरवर जे पहिल्या म्हणजे एकाच शेड्यूलमध्ये मुळात फिल्म संपवायची होती, 25 दिवसांचं शेड्यूल होतं. आणि मी फ्लोअरवर गेल्यानंतर मला कळलं की म्हणजे मी खूप असा हे होतं की भाई सब सॉर्टेड आहे, एक साल स्क्रिप्ट पे काम किया है, म्हणजे सगळं सॉर्टेड आहे, कलाकारांच्या तालमी घेऊन झालं, त्यांचं वर्कशॉप घेऊन झालं. आणि आम्ही गगनबावडा या ठिकाणी शूट केलं. महाराष्ट्रातलं ते थोडंसं सर्वाधिक पावसाचं ठिकाण आहे आणि तिथल्या निसर्गाचं म्हणजे मी कोकणातला, आम्ही जाताना पुणे मार्गे कोल्हापूर मार्गे गगनबावड्यातनं खाली जातो वैभववाडीत. सो मी माझं डोक्यात होतं की हे कधी ना कधी ह्या ठिकाणी हे साला निसर्ग आणायचं महाराष्ट्रासमोर आहे सौंदर्य. म्हणजे माझ्या निर्मात्याने मला लंडनची पण ऑफर दिली होती <laughs> हा सिनेमा थेट लंडनमध्ये पण शूट होऊ शकला असता, because we want that resort only, जे निसर्गाच्या कुशीत वसलंय, जरा आउट साईडला आहे, आड बाजूला आहे.
8 वाजले.
पण म्हटलं नाही, आपण गगनबावड्यातच करूया. आणि ज्या निसर्गाच्या प्रेमाखातर मी तिथं गेलो त्यानंच धोका दिला रे मला. म्हणजे दुसऱ्या दिवसापासून पाऊस सुरू. म्हणजे जे शेड्यूल जे आपलं असतं ना की आजच्या दिवसात एक 3 सीन होणार आहेत, तरी आपल्याकडे 3 तास फ्री आहेत, म्हणजे आपण अजून काही छान त्याच्यात रिॲक्शन करू शकतो, स्टॉक शॉट्स काढू शकतो, असं काहीच नाही. माझं शेड्यूल जे दुसऱ्या दिवसापासून गणलं, कारण बाहेर पडलो की पाऊस यायचा, पाऊस गेला की धुक्याची एक चादर यायची, म्हणजे एका फुटावरचं पण दिसायचं नाही, एवढी विजिबिलिटी कमी झाली. मग काय उरतंय तर फक्त घरातले आतले सीन करा, आतले सीन करा. आणि 11व्या 12व्या सीनपर्यंत माझं 11व्या 12व्या दिवशी असेल की माझे आतले सीन संपले आहेत, माझ्याकडे आता शूट करायला सीनच नाही आहेत.
सगळं बाहेरचं बाकी होतं.
सो 12व्या दिवशी आम्ही नाईलाजास्तव एक निर्णय घेतला की आपण थांबूया, कारण अख्खं युनिट 3-3 तास बसून असायचं. सो मी 12व्या दिवशी अर्धवट तर मला शेड्यूल रॅपअप करावं लागलं आणि मग आम्ही डिसेंबरमध्ये शूट करायला लागलो. त्यातली गंमत एक अशी आधी की आम्ही जेव्हा रेकीला गेलेलो त्या बंगल्याचं आणि रिसॉर्टचा एक म्हातारे केअरटेकर होते, म्हणजे मालक वेगळे होते, तिथे केअरटेकर वेगळे होते. आणि म्हटलं काय काय पावसाचं कसं काय, तो म्हणतो, काय नाही हो, देव उठलं की निघतंय ते, देव उठल्यावर थांबतंय नाही, नसतं थांबत ते, देव उठल्यावर म्हणजे गणपतीचं विसर्जन झाल्यावर पाऊस
बरोबर
पाऊस जातो.
जातो असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर, पाऊस जातो.
आम्ही गणपती विसर्जनानंतर 10 दिवसानंतर गेलो तरी पावसाचा काय हेच नाही. आणि गंमत अशी आली पहिल्या दिवशीच फक्त, दुसऱ्या दिवशी पण झालं, पण गंमत अशी की ते जो देव उठल्यावर पाऊस जातोय म्हटलं तो केअरटेकर भेटलाच नाही शेवट.
मला वाटतं पहिल्या दिवशी पाऊस नव्हता प्रसाद. हा, दुसऱ्यापासून जो हो, दिसलाच नाही कुठे. जाब कोणाला विचारणार की कोण?
माझा DOP, माझी डिरेक्शन, माझी असिस्टंट टीम, काका कुठे जे बोलले तो पाऊस नाही येणार, त्यांना शोधा करून.
पण फायनली कलाकारांनी ऍडजस्ट केलं आणि सेकंड शेड्यूलला एक छान, आणि त्याचा फायदाही झाला. म्हणजे आपण जसं बोलतो की प्रत्येक, म्हणजे माझं असं माझा ॲटिट्यूड आहे म्हणा किंवा माझं हे म्हणणं असतं की मी प्रत्येक निगेटिव्ह गोष्टीमध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट शोधतो. तर ह्या निगेटिव्ह म्हणजे बट ऑब्विस निगेटिव्ह गोष्ट, सगळं 12 दिवशी रॅपअपच्या सगळ्यांचा मूड ऑफ झाला की ज्या उत्साहात गेले वगैरे, परंतु माझ्यासाठी ते छान असं अशासाठी ठरलं की मला मध्ये परत 2-3 महिन्यांचा गॅप मिळाला. मी आहे ते एडिट करून पाहिलं, अजून त्या स्क्रिप्टवर काम केलं आणि फायनली आम्ही डिसेंबरमध्ये ते अजून जोमाने अजून छान केले फिल्म.
आणि जेव्हा पाऊस आपल्याला पाहिजे होता डिसेंबरमध्ये, विशाखाताईचं आमचं पावसातलं शूटिंग होतं, तेव्हा आमचा नेमका रेन मशीनचा प्रॉब्लेम झाला होता.
हा म्हणजे मी तुला म्हटलं त्याच मुद्द्यावर होतं की डिरेक्टर म्हणून मी खूप शिकलो एवढ्यासाठी की विशाखाताईची पावसातला एक सीन शूट करायचं होती, पावसात येते, तर भाई रेन मशीनला बोलवलं, तर मी रेन मशीन मागवली होती त्या दिवशी, तर कळलं तिथं टँकरवाल्यांचा काहीतरी संप झाला त्या दिवशी.
<laughs>
तर माझ्याकडे रेन मशीन आलंय, पाईप आलंय, पण टँकरच नव्हतं माझ्याकडे आणि सीन लागलाय माझा. तर प्रोडक्शनवाल्याने बरं मग आता काय करूया, आता काय करूया, चला ठीक आहे. मग ते विहीर होती एक तिथे, विहीर, त्या बावडीतनं आम्ही डायरेक्ट पाईप बावडीत टाकला.
बावडी
तर तिकडच्या थंड पाणी काय असेल बावडीतलं इमॅजिन करून.
टेकडीवर
त्यानंतर मग असं आलं, परत 3 दिवसांनी असं आलं की टँकर आला पण रेन मशीन जी गाडी घेऊन होती तिचं कुठेतरी ॲक्सिडेंट झालं, तर ती पण आलं नाही. आणि भाऊचा सीन लागला, भाऊचा आउट टाईम होता दुसऱ्या दिवशी. म्हटलं सीन करायचं, मग काय आपल्या डिरेक्शन टीमला, माझ्या असिस्टंटना, स्पॉट बॉयना चढवलं कौलावर, बादलीतना तांब्याने पाणी. सो डिरेक्टर म्हणून पहिल्याच फिल्ममध्ये मला खूप शिकायला मिळालं. आणि हे because of असेल थिएटर, कारण आपल्या थिएटरमध्ये या गोष्टी खूप आयत्या वेळी आपण जे प्रयोग म्हणतो खूप ऍडजस्ट करावं लागतात, त्यामुळे मजा आली. पण
एक प्रश्न विचारावा असं वाटतं की मी मध्यंतरी एक interview पाहिला होता एका कॉमेडियनचा, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जी कॉमेडी करणारी लोक असतात ही रिअल लाईफमध्ये खूप सिरियस लोक असतात, त्याच्यामुळे ती इतकं चांगलं विनोद करू शकतात. आता नमाच्या बाबतीत मला माहिती नाही, काही सिरियस वगैरे बिलकुल नाही, तिने आता येताना आजपर्यंत चालता चालता 4 पंचेस मारले. पण तुझा काय अनुभव आहे? तू आता इतक्या कॉमेडियन्समध्ये कायम तू असतो 24/7, सो खरंच ही लोक गंभीर असतात का की त्याच्यामुळे ही कॉमेडी चांगली होते?
नाही रे, म्हणजे मला वाटत नाही असं की म्हणजे ना आधी प्रत्येकाचा एक कॉमेडीचा बाज आहे. म्हणजे आता मी माझ्या कलाकारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर गिरीश कुलकर्णीचा एक पुणेरी टच असलेला बाज आहे. म्हणजे त्यांनी जे काही शब्द काढले होते तिकडे सेन्सर कोणग्या आणि कोंगाड्या, काय कोंगाड्या काय करतो, म्हटलं कुठला शब्द आणला, म्हटलं मी पहिल्यांदा ऐकला तर आमच्या इकडचा आहे.
कोंडग्या कोंगाड्या.
Then म्हणजे गिरीश कुलकर्णीची एक पुणेरी टच असलेली कॉमेडी आहे. सया काका म्हणजे सयाजी शिंदेचा अटायरच असा म्हणजे अग्रेसिव्ह कॉमेडी म्हणू शकतो, टेरर कॉमेडी. भाऊकडे बघितलं असतं तर इनोसंट कॉमेडी. पण ना म्हणजे ऑफ स्क्रीन पण ही लोक तेवढीच धमाल करत होते. म्हणजे माझा पर्सनल अनुभव बोलशील. हा, मला माझे मित्र काही काही शिव्या घालतात, कारण आता मला ऐनवेळी काही म्हणजे आता इथे काय, अच्छा एक RJ इकडे, एक RJ इकडे, तर असं काहीतरी स्किट किंवा काय होऊ शकतं अशी सिच्युएशन, ते माझं डोकं चालत असतं, मी कुठेतरी शून्यात असतो आणि इथे चार जणांची एक मजा चाललेली असते आणि म्हणजे चल ना ये ना इथे, हे बघ ना इथे काय चाललंय.
हा, असं बऱ्याचदा होतं. हा,
पण यांना म्हणजे त्याचा अर्थ मी सिरियस असं असं नाही, पण ते माझी एक Thought
Zone out.
सतत एक तो त्या झोन मध्ये असतो की त्याला ते.
प्रोसेस
पण तुम्ही आमच्या RJ वरती सुद्धा जी स्किट करता यार ती
मला आता बसल्या बसल्या सुचलं काय माहितीये आद्या, आता जस्ट बसल्या बसल्या मला असं, म्हणजे मी काय ह्यांच्या क्रिएटिव्ह टीम मध्ये नाहीये, पण थोड्या इतके वर्ष केल्यामुळे हे साधारण काय प्रकारे स्किटचे विषय बांधत असतील.
हा हा हम्म
तर आता बसल्या बसल्या मला काय सुचलं की असे सगळेजण, तू आता आमचा interview घेतोयस, बाजूला एक 2-3 RJ अजून उभे आहेत, तर खरं तर तुझा शो आहे ना हा, असं आपण समजूया.
हम्म हम्म
जसं आम्हाला वाटतंय की आता तू आमचा interview घेतोयस, पण तुला कोणीच बोलू देत नाही, ते बाकीचे तेच प्रश्न विचारतायत, तर अशा एक पद्धतीचं एक स्किट होऊ शकतं.
आणि तो RJ गौरव मोरे असेल. <laughs> झालं, कास्टिंग पण डन आहे.
आद्याचा रोल कास्टिंग डन आहे आणि बाजूला समीर चौगुले असेल किंवा दत्तू मोरे म्हणा, विराज जगताप म्हणा, हेच interview घेतायत, गौरव मोरेला कोणी बोलूच देत नाहीये.
म्हणजे आता
सो जर असं कुठल्या आशयाचं स्किट दिसलं तर त्याचं क्रेडिट radio मिरचीला द्यायला विसरू नका. ज्या बोलण्यातनं हे जाणवलं की मी अनुराग कश्यपचा एक interview बघत होतो की जेव्हा ऍक्टरला वाटायचं कट होतोय तिथून पुढे ऍक्च्युअल सीन व्हायचा. आणि वेळात मी संजय लीला भन्साळीचं की तो तुम्हाला विचारायचा पहिले की तुम्ही काय काय करणार मला सांगा, ते चेंज करायचं नाही. सो हा पहिल्या कॅटेगरीतला डिरेक्टर असं म्हणायला पाहिजे,
हा, हो, खरंय खरंय, अगदी खरंय.
कारण नम्रता जास्त चांगलं सांगू शकेल की तो कसा फ्री हँड देतो.
हो,
बरं, एका सीनचे किती मॅक्सिमम किती प्रकारे तुम्ही हे केलेलं आहे, लाईक एनी हायेस्ट नंबर?
नाही, मी किती प्रकारे एकच प्रकार केला, पण रिटेक एवढे झालेत, एवढे झालेत, त्याचं कारण एकमेव हेच हसत होते रे.
खूप रिटेक केले आम्ही सगळ्यांनी. <laughs> अरे
नाही, नमा हसूच शकते हे मला
नमा गिरीश सर्वात जास्त, गिरीश सर हसले,
रिॲक्शन नाही नाही, माझ्यापेक्षा पहिला नंबर लावलाय गिरीश कुलकर्णींनी, त्यांच्यामुळे खूप रिटेक झालेत, कारण एक तर
गिरीश कुलकर्णी. म्हणजे पाठांतर चोख, रिॲक्शन चोख, फंबल नाही का नाही, रिटेक का होतंय तर चालू सीन मध्ये हसतायत, समोर ज्याची रिॲक्शन बघतायत, ह्याच्या डायलॉगला हसतायत.
सगळं ओके होतं चालू. आणि खरंच मजा आली यार आम्हाला सिनेमा शूट करताना, कारण प्रत्येकाची, तेजूने पहिल्यांदा वेगळा रोल सिनेमात केलाय, मॅडनेस. तुम्ही जर ट्रेलर बघितला तर ती काहीतरी वेगळ्या टोन मध्ये रडले बिडले आणि तमिळमध्ये लिहिलंय काही कळत नाही वगैरे, खूप कमाल केलंय.
म्हणजे मला
मला माझी तेजस्विनी खूप जुनी मैत्रीण आहे, जुनी मैत्रीण म्हणण्यापेक्षा माझी बेस्ट फ्रेंड आहे, माझ्या कुटुंबाचा भाग आहे.
कुटुंबाचा भाग आहे एकदम.
15 वर्ष आम्ही एकत्र आहोत, आद्या, मी, तेजू, 15 वर्षापासून आमची मैत्री आहे. तर मला स्वतःला तिच्यासोबत सिनेमाची स्क्रीन शेअर करायला मी खरंच मला खूप लकी समजते की तिच्यासोबत सिनेमाची स्क्रीन शेअर करायला मिळाली, कारण प्रसादने आमच्या दोघींना बहिणींचा रोल दिला आणि आम्ही दोघी खूप सारख्या दिसतो.
हो, म्हणजे नाक तर एवढंच सेम आहे.
आणि केस इथलं वा वा
तो बसला खाली राहुल. आमचं नाक किती सेम आहे रे, किती सेम आहे.
किती सेम आहे.
तर हे कास्टिंग जगात कोणाला जमणार नाही.
नाही पण मुळात
मॅडनेस इथून सुरू झालाय, कळतंय का तुला?
पण मला सांग, बाकीच्या hasyajatra च्या कलाकारांनी तुझ्यावरती केस नाही केली की फक्त ह्या लोकांनाच?
नाही नाही, अरे काय झालं म्हणजे मुळात तेजूच्या बाबतीतलं ना, पहिलं ज्यावेळी मीटिंगमध्ये निघालं कास्टिंगमध्ये, त्यावेळी प्रोड्युसर लाईक, कारण त्याने स्क्रिप्ट ऐकलं होतं आणि ते तेजूला आत्तापर्यंत आपण निगेटिव्ह शेड्स, ग्रे शेड्स आणि अशा कॅरेक्टर्समध्ये फार पाहिलं, पण तिने जो मूर्खपणा केला <laughs> फिल्ममध्ये, जो मॅडनेस केलाय तिने.
हा म्हणजे चांगल्या अर्थी.
आणि तेजूकडे एक थोडासा असा एक लुक आहे ना भाई, फॉरेनवाला, स्टाईलवाला, आणि ती एक भोळी त्या बाबाच्या नादी लागलेली एक संस्कारी बायको आहे माझ्या सिनेमातली. तर सगळे लाईक होतं, अरे तेजू कशी, तेजू कशी. म्हटलं ती करेल एवढा मला कॉन्फिडन्स आहे, ती दिसते कशी ते मला फक्त बघू दे लुक टेस्टला. आणि मग तेजूला सांगितलं, मी तेच सांगतोय की तेजू आली मुळात ते तिचे जीन्स आणि सगळ्या अटायरमध्ये, तर म्हटलं बरं ही माझी वहिनी असणार आहे, ओके.
पण ती लुक टेस्टला मुलीसारखी उभी राहिली होती का?
<laughs> तर मला काय अपेक्षित आहे, तेजूने विचारलं तुला काय अपेक्षित आहे, म्हटलं असं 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 आहे.
फॉरेनची वहिनी.
ते बोलले मला दे थोडा वेळ. आणि भाई ती गेली आणि त्याच्यानंतर ती आली बाहेर, साडी हे म्हणजे तिनेच त्या जागा काढल्या, इथे काहीतरी तिने ते मांग सिंदूर काहीतरी भरलं, इथे हळद कुंकू लावलं आणि ती टिपिकल बाईसारखी येऊन अशी बसली अशी माझ्यासमोर.
हळद कुंकू आणि काय काय.
माझ्याकडे फोटो येतो अजून, मी शेअर करणार आहे. अरे म्हटलं हीच वहिनी आहे माझी, हेच रोहिणीचं कॅरेक्टर माझं हेच आहे. आणि तेजूने कमाल काम केलंय सिनेमा.
खरंच कमाल काम.
वा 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 वा. पण मला सगळ्यात हायलाइट होतं ते म्हणजे तिच्या गळ्यातलं ते जे भाऊ कदमचं फोटो असलेलं लॉकेट आहे, गुलाबी बाबा असं
<laughs> गरम गुलाबी बाबा गरम
बाबा गुलाबी गरम असं भाऊच्या
गुलाबी बाबा गरम.
असं नाव आहे.
कॅरेक्टरचं नाव आहे.
आणि त्याच्यात ते स्लोगन आहे की गरम रहे गरम रहे बाबा गुलाबी गरम रहे. <laughs> अमर रहे अमर रहे म्हणायला पाहिजे.
पण रशियनचे जास्त रिटेक झाले की भाऊचे?
भाऊची गर्लफ्रेंड रशियन आहे
शपथ. हो
हो माहितीये, म्हणूनच विचारलं की रशियनचे जास्त रिटेक झाले की भाऊचे.
फिल्ममध्ये, आणि भाई तिचं नाव ओल्गा होतं. खूप मजा आली तुझ्यावर काम करताना.
आणि तिचे काय म्हणाली ती, हाय हनी बनी, काय हाय
बबुडी.
बबुडी.
बाबडी.
आणि आम्ही काय करायचो म्हणजे मी काय करायचो मुद्दाम, मी आणि माझा सनी, माझा असोसिएट डिरेक्टर होता, आम्ही ना भाऊला भाऊ सीन समजवतील, चल हा सनी चला मी काय बोलतो आपण ते करूया, असं करून ना भाऊला मुद्दाम सोडायचं ते सीन समजायला, आणि आम्ही कोपऱ्यात बघत बसायचो.
एका सीन मध्ये आहे ना, एका सीन मध्ये भाऊंच्या बाजूला ती झोपली आहे, म्हणजे त्यांचा तो सीन होता की ते झोपले वगैरे, तर <laughs> भाऊ त्या शांतीला घेऊन हॉटेलमध्ये येतात आणि ती झोपले बाजूला, तर ना ती झोपली, हा ती झोपली, तर ना
ती झोपली.
झोपली म्हणण्यापेक्षा ना ते झोप
म्हणजे तिला माहिती नव्हतं कट झालं किंवा काय असं काय.
त्याच्यातही भाऊच्या रिॲक्शन्स होत्या छान छान छान. तर आम्ही, आणि तो रात्रीचा सीन होता, शांत एक बिटवीन the lines वाला सीन असतो ना तो होता. आणि मी बोललो ओके कमाल झाला भाऊ, सॉलिड सॉलिड, चल मस्त आहे, नेक्स्ट सीनला. आणि मी मराठीत चालू आलो.
तर तिला माहिती नाही,
सीन कट झाला असं तिला काहीच माहित नाही.
तर ती अशी भाऊला ए पशा ते सांग तिला, हे संपलं, hello Olga, done done
मिठी मारून झोपलेली असते. हा, तिला सांग हे संपलंय. तर हा मला पशा मला तूच सांग, तूच सांग. तर भाऊ बोलतो hello done done, नंतर वन मोर वन मोर.
done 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 complete. पण भाऊने पण खूप दंगा केला. अरे भाऊने म्हणण्यापेक्षा ना A to Z म्हणजे जसं मी सांगितलं की प्रत्येक जण आलाय, त्याने आपलं आपलं कॅरेक्टर चोख केलं आणि आपल्या आपल्या पद्धतीने सिनेमा पुढे घेऊन गेलाय.
खूप कमाल.
क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच म्हणजे ट्रेलर जसं आम्ही मगाशी म्हणालो की असं आम्हाला वाटतंय, म्हणजे जेव्हा पहिला मी सीन बघितला की हा आता हे याला हे करतायत, माझी एक थॉट प्रोसेस सुरू झाली की अरे आता हे असं असेल तोपर्यंत अरे पुढचं नववधू काय येते, बरं त्यांचंच पुढे काहीतरी चाललेलं आहे.
हो,
सो ही जशी ट्विस्ट अँड टर्न्स आम्हाला ट्रेलरमध्ये दिसतात, I am sure पिक्चरमध्ये सुद्धा दिसतील. सो तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या टीमला, मिरचीच्या सगळ्या टीमकडनं खूप खूप शुभेच्छा. जसं मिरची it's hot आहे तसं तुमची फिल्म सगळीकडे एकदम हॉट अँड हॅपनिंग होऊ दे, याच शुभेच्छा.
वा वा,
Thank you so much.
Thank you so much, thank you, thank you.
thank you so much, thank you.